आज आपण भाजलेली बडीशेप बनवणार आहोत. जेवण झाल्यावर खायला मस्त खमंग अशी बडीशेप साध्या आणि सोप्या पद्धतीने. एक पाव बडीशेप घेतलेली आहे. आधी मी व्यवस्थित निवडून घेतली. एका वाटीमध्ये दीड चमचा काळं मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा मीठ, अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला पिळून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि जोपर्यंत मीठ विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तयार झालेलं मिश्रण आता आपल्याला बडीशेपला हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. एक दिवस कडकडीत उन्हामध्ये बडीशेप मी व्यवस्थित सुकवून घेतली. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही लगेच बडीशेप भाजायला घेऊ शकता. त्यानंतर जाड तळाची कढई घ्यायची आहे आणि मीडियम फ्लेमवर जोपर्यंत बडीशेप मस्त कुरकुरीत आणि खमंग भाजल्या जात नाही तोपर्यंत आपल्याला भाजायची आहे. बडीशेप थंड होऊ द्यायची आहे आणि मस्त हवाबंद बरणीमध्ये आपल्याला भरून ठेवायची आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया.